पिंगुळी ग्रामपंचायत व साई कला मंच तसेच पिंगुळी ग्रामस्थ यांच्या विद्यमाने 25, 26, 27 डिसेंबर रोजी MIDC येथील बॅरिस्टर नाथ पै विद्यालय येथे पिंगुळी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
दिनांक 25, 26 आणि 27 म्हणजे उद्यापासून सुरू होतो आहे. या 3 दिवसांच्या कालावधीमध्ये आपली ग्रामपंचायत पिंगुळी, साई कला मंच आणि पिंगुळी गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने पिंगुळी महोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या महोत्सवाची गेले 10 ते 12 दिवस आम्ही सर्वजण तयारी करतो आहे. पिंगुळीतील सर्व आम्ही ग्रामस्थ नागरिक मिळून एकत्रितरित्या या सर्व महोत्सवाची अगदी जोरदार तयारी सुरू आहे आणि आता ही पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. उद्यापासून या महोत्सवाला सुरुवात होणार आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय असतील, सामाजिक किंवा सांस्कृतिक क्षेत्रातील जे मान्यवर असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या या पिंगुळी महोत्सव 2024चं उद्घाटन उद्या संध्याकाळी 6 वाजता पार पडणार आहे. त्याचबरोबर 3 दिवसांमध्ये भरपूर असे कार्यक्रम, विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा विविध स्पर्धा असतील याचं नियोजन देखील केलेलं आहे. तिन्ही दिवसाला मिळून एकंदरीत साधारण 20 ते 25 हजार लोक येतील, या महोत्सवाला भेटी देतील अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. त्याला लागणाऱ्या सर्व व्यवस्था या देखील आम्ही सर्व आमचे जे सहकारी असतील, ग्रामपंचायत असेल किंवा सर्वांनीच मिळून एकत्रितरित्या केलेलं आहे. आणि या महोत्सवाचं वैशिष्ट्य असं म्हणावं लागेल की या महोत्सवामध्ये साधारण 80 स्टॉल्सचं एकंदरीत नियोजन केलेलं आहे. 80 स्टॉल्स आहेत. यामध्ये फूड स्टॉल्स तर आहेत, म्हणजे आपले स्थानिक असतील किंवा बाहेरगावचे देखील खाद्यपदार्थची मेजवानी सर्व येणाऱ्या लोकांना मिळणारच आहे. परंतु त्याचबरोबर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उत्पादित होणारे जे छोटे मोठे उद्योजक असतात त्यांचे जे माल असतो त्याला देखील बाजारपेठ निर्माण व्हावी या दृष्टीने त्यांच्यासाठी देखील आम्ही विशेष स्टॉल असे त्या ठिकाणी ठेवलेले आहेत.